नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
खुंटवली येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. अंबरनाथ शहरातील पश्चिमेला खुंटवली खामकरवाडी येथे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळाने जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा केला. प्रमुख पाहुणे माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर व माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या हस्ते महापुरुषाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष राजाराम लोटे यांनी आलेल्या पाहुण्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा पुतळा उभारण्यासंदर्भात व परिसर सुशोभीकरण तसेच सुसज्ज समाज कार्यालय उभारण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी प्रमुख पाहुणे माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर, उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक नामदेव लोटे, श्रीनिवास वाल्मिकी आदी मान्यवरांच्या हस्ते सेवानिवृत्त समाज बांधवांचा सन्मान करण्यात आला. खामकरवाडी खुंटवली येथून पारंपरिक नृत्य व वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. अंबरनाथ तहसीलदार यांना मंडळाचे अध्यक्ष राजाराम लोटे यांनी आपल्या मागण्याचे निवेदन दिले. या सोहळ्यात रामनाथ मुट्टे, प्रदीप दिघे, भगवान अस्वले, भीमा बांबले, काशीनाथ लोटे, अर्जुन करवंदे, तुळशीराम बालचिम, प्रतीक्षा दिघे, गुलाब जाधव, अनिता जाधव, सखाराम निटकाटे यांच्यासह मोठ्या संख्येने समाज बांधव यांनी सहभाग घेतला होता.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.